गोकुल सोबत गोकुल हे दोघही उमेदवार आहेत यांचं चिन्ह धनुष्यबाण आहे त्या धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून यांना परत एकदा मोदींच्या तिसऱ्यांदा पंतप्रधान करायच्यासाठी विजयी करून पाठवायचा आहे आपकी बार चारशे पार मध्ये आमचे दोन्ही खासदार पाहिजेत तिथं संजय मंडलिक पाहिजेत धैर्यशील माने पाहिजेत त्यासाठी आपल्याला रात्रीचा दिवस करायचा <स्था> माझी सगळ्यांना विनंती आहे आपला देश जगामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा आपल्या देशाची उंची वाढवण्याचं काम सन्माननीय पंतप्रधान महोदयाने केलेलं आहे सगळे वृद्ध असतील माता भगिनी असतील ज्येष्ठ असतील तरुण असतील सगळ्या सगळ्यांना वाटते माझे पंतप्रधान माझ्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी परत एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हायला पाहिजेत यासाठी सगळ्या सगळ्यांचा आपापला परीन प्रयत्न आहे त्यासाठी जे लागेल ते पराकाष्ठा चालू आहे आपल्याला परत एकदा दोन्ही उमेदवारांना उच्चांकी मतदान देऊन लोकसभेमध्ये पाठवूया आणि तिसऱ्यांदा आपले नेते या देशाचे नेते सन्मानने पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करूया या राज्यामध्ये नामदार एकनाथ शिंदेसाहेब असतील नामदार फडणवीस साहेब असतील नामदार अजितदादा असतील यांच्या नेतृत्वाखाली गतिमान सरकार चालू आहे त्यांच्या नेतृत्वाखाली परत एकदा मोदींच्या मागं देशाची ताकद उभा करूया